जयराम त्र्यंबक जाधव हे वयस्कग्रस्त आहेत, 67 वर्षाचे. त्यांना एक मेसेज आला होता की त्यांच्या इलेक्ट्रिक बिल जे आहे ते पेंडिंग आहे आणि जर पेंडिंग बिल नाही भरलं तर त्यांचे इलेक्ट्रिक कनेक्शन कट करण्यात येईल आणि त्यामध्ये एक मोबाईल नंबर दिला होता. घाबरून जाऊन त्यांनी लगेच त्या मोबाईल नंबरवरती फोन केला आणि समोरच्या माणसानं दिलेल्या इन्स्ट्रक्शनप्रमाणे त्यांनी एक 100 रुपयाचं ट्रान्झॅक्शन केलं. परंतु बोलण्यात गुंतवून ठेवून समोरच्याने वेगवेगळ्या प्रकारे OTP हस्तगत करून जवळपास 1,44,000 रुपये त्यांच्याकडनं त्यांच्या बँकेतून विड्रॉ केले होते. त्यांनी नॅशनल सायबर क्राईमची रिपोर्टिंग पोर्टल जे आहे त्यावरती कंप्लेंट टाकली होती. आमचे API Shri Darshan Patil आणि त्यांच्यासोबतच्या टीमनं त्यावरती तपास करून संबंधित पैसे जे आहे ते फ्रीज केले आणि 1,40,000 रुपये आज रोजी त्यांच्या खात्यामध्ये परत आलेले आहेत. अशा प्रकारे 1,40,000 रुपयाचा जो फ्रॉड झाला होता त्यांच्यासोबत ते पैसे आज रिकवर झालेले आहेत आणि त्यांना देण्यात आलेले आहेत.
सर, काय आव्हान असणार आहे नागरिकांना?
आपण अशा प्रकारच्या कुठल्याही मेसेजेसला विनाकारण रिप्लाय करू नये. बऱ्याच वेळा अशा लिंक दिल्या जातात किंवा SMSमध्ये काही मोबाईल नंबर दिले जातात, हे सगळे फ्रॉडलंट नंबर असतात, त्याच्यावरती आपण फोन करू नये. आपण जर समजा MSEBचे बिल भरायचं असेल तर ऑफिशियली ज्या ठिकाणी आपल्या बाजूला ऑफिस असेल त्या ठिकाणी जाऊन भरावे. विशेषतः उशिरा रात्री येणाऱ्या मेसेज यामुळं घाबरून जाऊन कुठलीही अशी कृती करू नये, जेणेकरून आपले पैसे सुरक्षित राहतील.